आज ना भरपूर इसवण इल्ले. लोक सुरमई म्हणतो, आम्ही इसवण, पण मोठे होते खूप, 2.5-3 किलो, 600 रुपयात किलो. मी 1 किलोची एक घेतलं, ताजी फडफडीत होती मालवणवाल्यांकडे. आचऱ्याची मालवणची आज मार्केटात भरपूर लोकां बसतात. ही मालवणवाल्याकडे घेतलं आणि पातळ असो कापून घेतलं. टकले शेपट्याची चटणी करूची हा आणि मधले तुकडे बाजूचे असत. आणलंय, स्वच्छ धुतलंय, मीठ लावून ठेवून दिलं. त्याच्यासाठी मसालो तयार केलाय. लाल तिखट, हळद, आला लसूण पेस्ट, मीठ आणि आगळ लावून ना 20 मिनटं ठेवून दिलं, कारण अगोदर मीठ लावलं असता, त्यामुळे मुरतत बरे. त्याच्यानंतर तांदळाचा पीठ आणि रवो घोळून घेतलं. तव्यावर तेल तापत ठेवले होते. व्यवस्थित असे लावून चुरचुरीत तळून घ्यायचे. इसवण चुरचुरीत तळूक होयो, उलटो सुलटो करून, म्हणजे एकदम भारी लागतं. डाळीची आमटी आणि तळलेली कापा. रविवार म्हटला तर काहीतरी होयाच, नुसतो रविवार सोडूक जमणार ना. असे करा, खावा, आवडतलो नाही. आवडल्या चॅनल सबस्क्राईब.